Wicket wicket wicket. आता गेलं, आता गेलं. सूर्या, सूर्या, yes, Surya.
Tatkare कुटुंबीय सध्या आपल्यासोबत आहेत. तटकरे कुटुंबियांचा एक व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियात व्हायरल झाला होता. आदिराज खास करून त्यामध्ये रडताना पाहायला मिळाला होता. आदिराज देखील ह्या सेलिब्रेशनसाठी या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनिकेत तटकरे आहेत, त्यांच्या पत्नी देखील आहेत आणि ही दोन्ही मुलं या ठिकाणी आपल्याला दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहेत. सुरुवातीला पहिल्यांदा आपण आदिराजकडे जाणार आहे. आदिराज, काय सांगशील, त्या दिवशी तुझा व्हिडिओ पण खूप व्हायरल झाला होता,
जेव्हा सूर्यानी कॅच पकडलेली, मला वाटलं सिक्स गेला आणि आपली मॅच गेली, पण ती जी त्यांनी कॅच पकडली तेव्हा मी रडायलाच लागलो. जोपर्यंत दहावी विकेट नाही पडली तोपर्यंत मी रडतच होतो. आणि जेव्हा आपण जिंकलो तर फिलिंग सतरा वर्षानंतर खूप छान वाटते.
कुणाला भेटायला तुला पहिल्यांदा आवडणार आहे इथं आतमध्ये गेल्यानंतर?
विराट कोहली,
का?
कारण का त्यांनी फायनलमध्ये चांगली बॅटिंग केली, हार्दिकनी पण चांगली बॉलिंग केली आणि सूर्यनी पण चांगली फिल्डिंग केली.
पण रोहित शर्मा तर कॅप्टन होता, त्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
नाही, त्यांनी एवढा चांगला परफॉर्म नाही केला, पण लास्ट लास्ट टू मॅचेसमध्ये त्यांनी खूप चांगला परफॉर्म केलं, तर he deserve a clap.
आणि तुझ्या लाडक्या सूर्या सूर्याला नाही भेटणार का?
हां, भेटेल, भेटणार ना.
लाडक्या सूर्याला आपण पाहतोय आदिराज प्रामुख्याने विराट कोहलीला भेटणार आहे. अनिकेत तटकरेंशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, ज्या पद्धतीचं त्या दिवशी आदिराजचं संपूर्ण तटकरे आनंदामध्ये एकदम नाहून निघालं होतं?
ॲक्च्युली त्या दिवशी मी आणि आदिती आम्ही आमच्या मूळ गावी होतो, पण तटकरे साहेब दिल्लीवरनं पार्लमेंटचं सेशन करून जस्ट मुंबईत आले होते आणि सगळ्या नातवंड दोन्ही नातवंडांसोबत उत्साहात त्यांनी मॅच पाहिली. ते सुद्धा एक क्रिकेट रसिक आहे, त्यामुळे कुठली वर्ल्ड कपची मॅच ते शक्यतो सोडत नाही. यावेळेस सुद्धा त्यांची इच्छा होती की आपण वेस्ट इंडिजला जावं, पण पॉलिटिकल कम्पिटिशन असल्यामुळे जाऊ शकले नाही, पण मग घरच्या घरीच एन्जॉय केलं.
आपण अनिकेत तटकरे यांच्या मिसेस देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, खरं तर आदिराजचा तो जो व्हिडिओ होता सोशल मीडिया प्रचंड व्हायरल झाला.
मलाही वाटलं नव्हतं की आदिराचे हे रिॲक्शन असतील. एक तर तो आम्हाला जागेवरनं उठूनही देत नव्हता, वॉशरूमलाही जाऊन देत नव्हता की कोणी हलायचंच नाही. आणि तेवढ्या वेळा साहेबांनाही सारखा तुम्ही आज जा मग विकेट जाते, तुम्ही आज जा विकेट जाते, तेच तो सांगायला सूर्याने जसा कॅच पकडला तसा तो सांगायला साहेबांना आत गेला आणि जो रडतच बाहेर आला तो एकदम चोक झाला त्याला की कळेच नाही, मलाही कळे नाही की काय होतं ह्याला तो. आणि जो लास्ट विकेट जाईपर्यंत तो रडतच होता, म्हणजे त्याला आनंदाश्रू एकदम अनावर झाले होते त्याचे.
आपण पुन्हा एकदा आदिराजकडे जाणार आहे. आदिराज, तुला क्रिकेट खूप आवडतं, पुढे जाऊन तुझ्या काय डोक्यात आहे, काय प्लॅनिंग आहे तुझं?
क्रिकेटर बनायचं आहे आणि एक बॅटर बनायचं आहे आणि चांगला परफॉर्म करायचा आणि एक एक दिवस मी इंडियासाठी खेळेल.
आदिराज एक दिवस इंडियासाठी खेळणार आहे असं त्यानं प्रण केलाय. आता संपूर्ण तटकरे कुटुंब जे विजेते सगळं संपूर्ण जी टीम येते त्यांना पाहिला आता काही वेळा स्टेडियममध्ये जात आहे, काही वेळामध्ये संघ देखील या ठिकाणी दाखल होतोय. कॅमेरामन गजानन बाळापूरकर सह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.